बरं, आता कितीतरी दिवसापासून आपण हे मराठा आरक्षणाचे वाद ऐकत व बघत आलेलो आहे. अनेक नेते, राजकारणी मराठा आरक्षणाबद्दल बोलतायत, अनेक उपोषणं चाललेत, आंदोलनं चाललेत, पण खरोखर मराठा आरक्षण भेटणं हे शक्य आहे का? का फक्त हे मराठ्यांना बिंगवायचं राजकारणच चाललंय? हे डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरं, सध्या भारतात एस सी एस टी म्हणजे अनुसूचित जाती जमाती, ओ बी सी समाज व ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली विकल सेक्शन, आर्थिकदृष्ट्या मागासलेला समाज, या सर्वांना नोकरी व शिक्षणासाठी राखीव जागा दिल्या जातात व यालाच रिझर्वेशन किंवा आरक्षण म्हणून संबोधतात. आणि बहुधा ज्या समाजाला आरक्षण भेटतोय तो आरक्षणाला सपोर्ट व ज्यांना आरक्षण भेटत नाही असे समाज आरक्षणाला नावं ठेवतात. आणि सध्या महाराष्ट्रात एस सी म्हणजे अनुस अनुसूचित जातीला तेरा टक्के आरक्षण, एस टी म्हणजे अनुसूचित जमातीला सात टक्के आरक्षण व ओ बी सी म्हणजे इतर मागासवर्गीय समाजाला एकोणीस टक्के आरक्षण आहे. त्याचबरोबर विशेष मागासवर्गीय समाज म्हणजे एस बी सी एसला दोन टक्के तर ई डब्ल्यू एसला दहा टक्के आरक्षण ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये दिले गेलेलं आहे. मग अजून आरक्षण वाढवणं हे सुप्रीम कोर्टाला काही बरोबर वाटत नाही. म्हणून सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला एक विशिष्ट जाती अंतर्गत आरक्षण देण्याचा निर्णय हा नाकारला होता. आणि मागच्या वेळेसच जेव्हा दोन हजार एकवीसला महाराष्ट्र सरकारने मराठ्यांना एस बी सी अंतर्गत वर्गाकृत करून सोळा टक्के आरक्षण देण्याचा ठराव पास केला गेला होता, तेव्हा याच्या विरोधात सुप्रीम कोर्टाने मराठ्यांच्या विरोधात निकाल लावून मराठ्यांना दिलेलं आरक्षण काढून घेतलं होतं. पारतोंडापर्यंत आलेला घासही मराठ्यांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने खाता मात्र आलेला नाही आणि असेच पुन्हा होऊ नये म्हणून कुठेतरी आज महाराष्ट्र सरकार प्रयत्न करत आहे. बरं, मग सध्या मराठ्यांना आरक्षण घेणं शक्य आहे का? शक्य आहे तर मग मराठ्यांना आरक्षण घेण्यासाठी सध्या कोणते कोणते पर्याय उरलेले आहेत हे समजून घेऊ. पहिलं तर आरक्षण घेण्याबाबतच्या निर्णयासाठी फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटची होकारी पुरेशी नाही, त्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटचीही मदत लागेल. बरं, मग आता पर्यायाबद्दल बोलायचं झालं तर पहिला पहिला पर्याय असतोय तो म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरी. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांसाठी सुप्रीम कोर्टाने लागू केलेलं आहे आरक्षण. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पादन एक लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबाला नोकरी व शिक्षणासाठी दहा टक्के आरक्षण प्रोव्हाइड करतं. पण मराठा समाजाला ई डब्ल्यू एसच्या अंतर्गत आरक्षण देण्यात अनेक अडचणी आहेत आणि तसं पण ई डब्ल्यू एस हे आर्थिकदृष्ट्या मागास समाजासाठी आहे आणि प्रत्येक मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागासलेला असेलच असंही नाही. आणि जरी ई डब्ल्यू एसच्या अंतर्गत मराठा समाजाला आरक्षण भेटलं तरीही त्याला आरक्षण भेटूनही अनेक जातींशी स्पर्धा करावी लागेल. आणि मग दुसरा ऑप्शन उरतोय तो दोन हजार एकवीस सारखं पुन्हा मराठ्यांना मागासवर्गीय जाती सामील करून घेऊन त्यांसारखं आरक्षण प्रोव्हाइड करणं. पण मग पुन्हा कोणी सुप्रीम कोर्टात जाऊन हा ठराव नामंजूर करू शकतं. त्यामुळे हा पर्यायही इतका सुलभ ठरतच नाही. आणि तसं जरी बघितलं तर महाराष्ट्रात सध्या शंभरपैकी सात टक्के जागा या राखीवच आहेत विविध जाती व जमातीच्या लोकांसाठी, आणि त्यात अजून सोळा टक्केची भर टाकून कुठंतरी त्या लोकांवर अन्याय होतोय जे लोक कोणत्याही जाती व अनुस जाती जमातींच्या मेरिटमध्ये बसत नाही व त्यांना आरक्षण भेटत नाही. आणि जे रडगाणं मराठा समाज पूर्वीपासून करत आला होता की बुवा आमचे लोकांना कमी मार्क जास्त मार्क असूनही नोकऱ्या लागत नाही व मागासवर्गीय लोक कमी मार्क पाडूनही आमच्या लोकांपेक्षा पुढं जात आहे, ते सेमच जे मराठ्यांनी भोगलं तो अन्याय कुठंतरी मराठा समाज दुसऱ्या जातींवर करायला सुरू होईल. यामुळे या मार्गातून आरक्षण भेटणं हेही काही सोयीस्कर दिसतच नाही. आणि तसं पण जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाचा निर्णय पाळटणं हे काही सरकारला एवढं अवघड नाही, कारण सध्या राज्य सरकार व केंद्र सरकार एकाच पार्टीचं आहे आणि पहिल्यांदा अनेकदा नवीन ठराव पास करून सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला बायपास केलं गेलं आहे. जसं यापूर्वी शहाबानूच्या केसमध्ये राजीव गांधींनी नवीन ठराव पास करून शहाबानूच्या बाजूने लागलेला निकाल पालटला होता मुस्लिम वोट बँकला खुश करण्यासाठी. हे आत्ताही होऊ शकतं, पण हे सोयीस्कर काय वाटत नाही. तसं पण महाराष्ट्रात टोटल आरक्षण हे साठ टक्क्याच्या वर गेलेलं आहे आणि मग त्यात मराठा समाजाचे अजून सोळा टक्के ॲड करून हे सत्तर ते पंच्याहत्तर भोवताली जाईल आणि शंभरपैकी पंच्याहत्तर जागा ह्या फक्त एक कोण्या विशिष्ट समाजासाठी राखून ठेवणं हे काही एवढं बरोबर वाटत नाही. आणि मग शेवटचा पर्याय मराठ्यांकडे उरतोय तो म्हणजे सर्व मराठा समाजाला कुणबी अंतर्गत कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी अंतर्गत आरक्षण देणं. आणि याच मुद्द्यावर सध्या गेल्या पुष्कळ दिवसांपासून मनोज जरांगे पाटील लढत आहेत. पण आता परत मग जर सर्व मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी अंतर्गत आरक्षण दिलं तर मग ओबीसीसाठी कुठेतरी एक मोठी स्पर्धा सुरू होईल आणि ओबीसीचं आरक्षण कुठेतरी धोक्यात येईल. म्हणून ओबीसी समाजही मराठा आरक्षणाला मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवतानाही दिसतोय. बरं, तुम्ही गेल्या काही दिवसापासून एक गोष्ट नक्की नोटीस केली असेल की काही नेते म्हणतात की ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे, तर काही म्हणतात ओबीसी समाजाला एकोणीस टक्के आरक्षण आहे, तर काही बोलतात ओबीसी समाजाला सतरा टक्के आरक्षण आहे. तर नेमकं खरं काय? तर तसं बघायचं झालं तर तिन्ही विधाने बरोबरच आहे. कसे? तर आपले लोकल बॉडीज म्हणजे जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, यांसारख्या क्षेत्रात नोकरी व शिक्षणासाठी ओबीसी समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे. तसं राज्य सरकारच्या अंतर्गत असलेल्या नोकरी व शिक्षणासाठी ओबीसी समाजाला एकोणीस टक्के तर केंद्र सरकारच्या अंतर्गत सतरा टक्के आरक्षण आहे. एकूण मराठा समाजापैकी महाराष्ट्रात जवळपास फक्त एक लाख समाजच कुणबी अंतर्गत ओबीसीसाठी इलिजिबल आहे, म्हणजे पात्र आहे. पण पण जेव्हा हा नंबर एक लाखापासून ढकलून तीन पॉईंट पाच कोटीपर्यंत जाईल तेव्हा कुठंतरी खरोखर ओबीसी समाजासाठी मोठी स्पर्धा निर्माण होण्याचा धोका नाकारता येत नाही. ते तसंच होतं की एक लाडू जो पहिल्यांदा दहा लोक मिळून खात होते तोच लाडू कुठंतरी आता चाळीस लोकांना मिळून खावा लागेल. आता तसा हा डायलॉग तुम्ही पुष्कळ नेत्यांकडून ऐकला असेल, पण रियालिटी एवढी पण खरी नाही जेवढी तुम्हाला दाखवली जाते. कारण तशी जनगणना होऊन आता फार दिवस झालेले आहेत, त्यामुळे एक्झॅक्टली सांगता येत नाही, पण अंदाजे बघायचं झालं तर महाराष्ट्रात टोटल अडतीस टक्के ओबीसी आहेत टोटल पॉप्युलेशनपैकी, आणि टोटल पॉप्युलेशनपैकी कुणबी व इतर मराठा पकडले तर फक्त सोळा टक्के आहेत. हा हा नंबरही तसा मोठा आहे हे नाकारता येणार नाही, ते पण तेवढंच खरं. आणि त्याचबरोबर जे जरांगे पाटलांचं म्हणणं येतं की बुवा पूर्वीपासूनच निजामांच्या व हैदराबादच्या अनेक कागदपत्रात सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणूनच ओळखलं जायचं, त्यामुळे सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी कागदपत्र द्यावं व मराठ्यांना कुणबी अंतर्गत ओबीसी आरक्षण देण्यात यावं, हा मागणंही तितकंच योग्य आहे. पण एक गोष्ट तीही तितकीच बरोबर, ती म्हणजे आरक्षण किंवा रिझर्वेशन हे कोणत्याही समाजाला त्या समाजात किती गरीब लोक आहे असा विचार करून दिलं जात नाही. कारण जास्त तर लोक आपल्या गरिबीचेच रडगाणं करतात की आमची परिस्थिती बरोबर नाही तरीही आम्हाला सरकारकडून आरक्षण भेटत नाही. आरक्षण हे गरीब लोकांना न देता वंचित लोकांना दिलं जातं. त्यामुळे ही गोष्ट तितकी महत्त्वाची की बुवा मराठा समाज हा किती प्रमाणात वंचित आहे, ना की गरीब. खरोखर मराठा समाजाचे लोक वंचित आहेत का? मराठा समाजाचे लोक मोठे मोठे मंत्री, राजकारणी किंवा ए वन अधिकारी आहेत की नाही हे पाहणं गरजेचं आहे. हे पाहणं गरजेचं आहे की मराठा समाजालाही इतर मागासवर्गीय समाजावाने अस्पृश्यता व कमीपणाने रेख लेखलं जातं का? आणि या सर्वांचा विचार करूनच मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. पण तुम्ही तोपर्यंत व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.